श्री स्वामी समर्थ. नमस्कार, सुप्रभात. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी सकाळी सकाळी थंड हवेत फिरत फिरत ब्रश केला, म्हणजे रात्रीचा आळस सगळा निघून जातो. आणि मी कॉफी घेतली पहिले गरम आणि नंतर काकांना चहा करून दिला. आम्ही सकाळी पहिल्यांदा काळा चहा पितो. त्यानंतर मी देवासाठी पूजेसाठी फुलं तोडून घेतली. जास्वंदाची फुलं आता अजिबात लागत नाहीत, फ फक्त पानच येतात. ही बिट्टीची फुलं आणि गोकर्णाची फुलं खूप येतात आणि एक छोटंसं गुलाबाचं फुल पण आज मला मिळालेलं. मग मी आंघोळ केली. माझी आंघोळ झाली आणि आंघोळीनंतर मी देवपूजा करून घेतली. एकदा देवपूजा झाली की सगळी घरातली पुढची कामं करायला मोकळे होते. आज गुरुवार होता, त्यामुळे मी आज भगरीऐवजी काहीतरी वेगळं करावं म असा विचार केला. नेहमी नेहमी साबुदाणा आणि ती भगर करून कंटाळा आला होता, म्हणून आज काहीतरी वेगळं मी करणार आहे भगरीचं. त्याची रेसिपी तुम्हाला दिसेलच पुढे. मी एक पेला भगर घेतली आहे आणि तिला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता तिला मी चाळणीत टाकून पाणी निथळल्यानंतर तिला एका कापडावर पसरवून एक अर्धा तास सुकू द्यायची. पूर्ण सुकली नाही पाहिजे ती भगर. सुक पूर्ण सुकली तर बारीक होत नाही ती, म्हणून तिला पूर्ण सुकू सुकू द्यायची नाही. अर्धा एक तास वाळत टाकायची आणि काढून घ्यायची, मिक्सरमध्ये वाटून घ्यायची बारीक चांगली. भगरीचं पीठ एका वाट्यामध्ये काढून घ्यायचं. दोन बटाटे सोलून किसून भगरीच्या पिठात मिसळून घ्यायचे, चांगले एकजीव करून घ्यायचे. नंतर त्यामध्ये पाणी टाकून सैलसर पीठ मळून ते कुकरच्या डब्यामध्ये ठेवून कुकरला तीन शिट्ट्या येऊ देईपर्यंत शिजवायचं. पीठ छान शिजलेलं आहे. आता त्याला थंड होऊ द्यायचं. नंतर परातीत काढून चांगलं मळून घ्यायचं आणि त्यावर एक कापड टाकून झाकून ठेवायचं. नंतर पोळपाटावर एक प्लास्टिकचा कागद ठेवून त्यावर एक छोटा गोळा ठेवायचा आणि वरूनही एक प्लास्टिकचा पेपर ठेवून पुऱ्यासारखे लाटून घ्यायचे. तुमच्याकडे जर पुऱ्या करायची मशीन असेल तर उत्तमच. आता ह्या लाटलेल्या पुऱ्या कढईमध्ये तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकायच्या आणि तळून घ्यायच्या. बघा किती छान फुलतात ह्या पुऱ्या.
आता या पुऱ्यांसोबत उकडलेल्या बटाट्याची भाजी उपवासाला करतात तशी करायची. जिरे आणि हिरव्या मिरच्या घालायच्या फक्त आणि भाजी करायची.
आपला फराळ तयार झालेला आहे बघा, बटाट्याची भाजी आणि भगरच्या पुऱ्या. स्वामींना नैवेद्य दाखवते आणि मी पण फराळ करून घेते. तुम्ही या फराळ करायला. आषाढी एकादशीला नक्की करून बघा, अशा पुऱ्या छान होतात आणि त्यासोबत तुम्ही अजून वेगळे पदार्थ करू शकता, खूप छान लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एखादी रेसिपी घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.
आता रात्रीचे साडेनऊ वाजले आहेत आणि आमच्या इकडे खूप पाऊस येतो आहे. आता मी झोपते, तुम्ही पण झोपा. शुभरात्री. पुन्हा भेटू एखादा असाच व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पाऊस पाहून घ्या बाहेर.